मदर्स डेच्या दिवशी ना बरेचसेच मुलींनी, लग्न झालेल्या स्त्रियांनी, मुलींनी सासूचे स्टेटस लावले. तर मला एक गोष्ट सांगा, खरंच खरंच मनापासून लावला का? इथं हात ठेवून सांगा, मनापासून लावला का? मला नाही वाटत. कारण कोणी नवऱ्याला खुश करण्यासाठी लावलं असेल, कोणी नातेवाईकांना खुश करण्यासाठी, कोणी चांगली सून आहे, खूप छान सून आहे, सासूला आई मानणारी सून आहे, असं दाखवण्यासाठी लावलं. पण तो मदर्स डे होता, आपला काही दोष नाही, तो सासू डे नव्हता. आपण काय करणार त्याला? मला एक गोष्ट सांगा, आपल्या नवऱ्याने लावला लावला का आपल्या आईचा फोटो? नाही लावला ना. मग तो त्याच्या त्याच्या आईचा फोटो लावला, आपण आपल्या आपल्या आईचा फोटो लावायचा. पण नाही, मग काहींना दाखवायचं असतं की आप आपल्या भाऊजाईंनी पण आपल्या आईचा फोटो लावायला पाहिजे म्हणून ते दाखवायचं असतं. कोणाला काय दाखवायचं असतं, कोणाला काय दाखवायचं असतं. पण असे दाखवणं दाखवणं दाखवण्यासाठी तर ते म्हणजे मनापासून काही गोष्ट होत नाही. मग त्याच्यामुळे ना असा चोंबड्यापणामुळे ना जे खरंच मनापासून करतात, लावायचं तर मनापासून लावता, नाही लावत तर मनापासून नाही लावत, अशांना ना मग खूप मग घरात ऐकून घ्यावं लागतं. मग ती सासूला ना मग आपली सून नाही आवडत, मग दुसऱ्यांच्या सुना, मग ती सून चांगली, कारण तिने सासूचा डीपी स्टेटस लावलेला असतो मदर्स डेच्या दिवशी, मग ती सून चांगली. पण ती सासू असं नाही बोलणार की तिने तिचा सासूचा फोटो तिला वेगळा बदला काढायचा असतो, कामावरून वगैरे ती बदला काढते, काही खोड्या काढते की ती सून चांगली, ही आपली सून चांगली नाही. पण मी बोलते एवढं चोंबडेपणा सांगितला कोणी हां की मदर्स डे तर तो आपल्याला देवाने आई दिली. सास तुमच्यापैकी बोलत असणार सासू पण आई असते, हो सासू पण आई असते, बरोबर आहे. पण एखादीचा जर चोंबडे स्वभावच नसला मग तर असल्यामुळे मग घरात बोलणं खावं लागतं. जिने नाही लावलं त्यांना बोलणं खावं लागतं. पण मग <laughs> किती योग्य आहे, योग्य सासू आईच असते, कारण नवऱ्याची आई काय आणि आपली आई काय हे सारखंच असतं. पण समोरची पार्टी जशी असेल तर इकडची पार्टी पण तसं ॲक्शन रिॲक्शन करणार ना.